हॅलो फ्रेंड्स, तर चला आज एकदम सोप्या पद्धतीने आईने बनवलेली आहे चिकन बिर्याणी. इथे 1 किलो चिकन घेतलं, घरी बनवलेलं दही त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आणि मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि एकदम टेस्टी होतं. नक्की या पद्धतीने बनवून बघा. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये चिकन बिर्याणी तयार होते. इथं पुदिनासुद्धा घरचाच आहे, घरासमोरच आहे. पुदिना घेतला, चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर बारीक कांदा विळीवरती चिरून घेतलेला आहे, असा उभा एकदम पातळ. त्यानंतर पुदिनासुद्धा चिरून घेतला, चिकन आहे. त्यानंतर मसालेसुद्धा घेतलेले आहेत काढून. जेवढे तुमच्याकडे मसाले असतील त्यातले थोडे थोडे घेतले तरी पण चालतील. इथे बिर्याणी मसाला आहे तो घेतला, थोडेसे जे तिच्याकडे मसाले होते ना ते घेतलेले आहेत. जसं की घरी बनवलेला मसालासुद्धा आहे, वर्षभर वापरता येतो असा साठवून ठेवलेला, तो सुद्धा मसाला एकदम भारी आहे, तो सुद्धा घेतलेला आहे. तर रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, झटपट एकदम. तर इथे आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये कांदा जो कापून घेतलेला होता बारीक पातळ तो टाकून तळून घ्यायचा आहे. तर कांदा हा कमी गॅसवरतीच तळून घ्यायचा आहे. जर फुल गॅस केला तर तो जळू शकतो. एकदम पातळ कापलेला आहे आणि कढाईसुद्धा मोठी घेतलेली आहे. त्यानंतर गरम प्रवीण मसाला आहे तो घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. कांद्याला अधूनमधून हलवत राहायचं आहे. तर बघू शकता कांदा निम्मा कांदा तळलेला काढून घेतलेला आहे आणि तळलेल्या कांद्यामध्ये पुदिना आणि मसाले कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन होतं ते सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणी तयार होते. त्यानंतर मसाल्यामध्ये, तेलामध्ये, कांद्यामध्ये आपलं हे चिकन जे आहे ते एकदम मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हा तळलेला कांदा बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. त्यानंतर चिकन शिजवण्यासाठी गरम पाणी करून घ्यायचं. थंड पाण्यामध्ये चिकन लवकर शिजत नाही, त्यामुळे गरम पाणीच टाकायचं चिकन शिजवण्यासाठी. तर त्यानंतर खडा मीठ घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणतंही मीठ वापरू शकता. तर इथे खडा मीठ टाकून घेतलेलं आहे चिकनमध्ये. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाणी टाकून चिकन मस्त शिजवून घ्यायचं. त्यानंतर 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. तर बघू शकता मस्त असं चिकन आपलं तेलामध्ये परतलेलं आहे.
आणि गरम केलेलं पाणीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये खडे मसालेसुद्धा टाकू शकता. तर मसाले होते परंतु आम्ही साध्या पद्धतीने बनवली होती, त्यामुळे खडे मसाले टाकलेले नाही. आणि चवसुद्धा खूप छान झाली होती. 10 मिनिटांसाठी आपण जो तांदूळ आहे बिर्याणीचा तो भिजवत ठेवलेला होता. तर चिकन अर्धवट शिजवलेलं आहे, जास्त शिजलेलं नाही. तर त्यानंतर भिजवलेला तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने, तर बघू शकता किती साधी सोपी पद्धत आहे. भात शिजवण्याची सुद्धा गरज नाही. चिकन अर्धवट शिजवलं आणि त्यामध्येच तांदूळ धुवून टाकलेले आहे. तर आता हे तांदूळ जे आहे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून मस्त आपलं चिकन बिर्याणी आपलं शिजवून घ्यायची आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक करा. किती साध्या सोप्या पद्धतीने आहे, काही साहित्य नसेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता आणि झटपट होणारी आहे. तर आता सगळं मिक्स करून घेतलं आणि यावरती झाकण ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण खोलून बघितलं 5 मिनिटानंतर पाणी आटलेलं आहे पूर्ण. तर अजून थोडंसं गरम पाणी टाकून यामध्ये झाकण ठेवून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. भात आपला अजून शिजायचा बाकी आहे बराच. आणि खूप छान टेस्ट येते. नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. किती सोप्या पद्धतीने अर्ध्या तासाच्या आत आपली बिर्याणी आहे ती तयार होते. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण खोलून बघितलं, भात पूर्ण शिजलेला आहे, चिकनसुद्धा शिजलेला आहे. त्यानंतर खाण्याचा कलर जो आहे खायचा हिरवा कलर टाकून घेतलेला आहे पाण्यामध्ये मिक्स करून. त्यानंतर लाल कलर होता, नारंगी कलर, तो सुद्धा पाण्यामध्ये मिक्स करून टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त अशी चटपटीत बिर्याणी इथे तयार झालेली आहे. नक्कीच बनवून बघा या पद्धतीने. तर आईने बनवलेली आहे. तर बघू शकता किती चमचमीत दिसत आहे, मस्त अशी, खायलासुद्धा तेवढीच टेस्टी होती. आणि तूपसुद्धा टाकलेलं होतं, तूप तो व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडनं. त्यानंतर तळलेला कांदा जो आहे कुरकुरीत झाले तो वरून टाकून घ्यायचा.
तर बघू शकता मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जेवायला घ्यायचं. त्यासोबत काकडी, कांदा, लिंबूसुद्धा घरचंच आहे, तर इथे मुलांना दिलेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी बिर्याणी ते तयार झालेली आहे. तर चला बघूया टेस्ट करून. एकदम मस्त झाली होती, आई सांगेल टेस्ट करून. तर एकदम छान झाली होती. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.